नमस्कार मी उन्मेश उद्धव पाटील कवितेचं नाव आहे आई माणूस पारितोषिकांच्या लालसे पोटी समतेचा डांगोरा पिटत पेटायचा माझा आवाज स्त्रीमुक्तीसाठी जिजाऊ पासून ते सावित्रीपर्यंत आनंदीपाईंपासून ते प्रतिभाताईंपर्यंत उधळायचो प्रतिमांच्या बनावट नोटा पुरोगामित्वाचं तुंतून वाजवायचो तिच्या वेदनांच्या जीवावर गर्भातल्या नाळेपासून ते प्रत्येक महिन्याच्या पाळीवर तिचं अस्तित्व नाकारणाऱ्या सगळ्या प्रथा मी शंड ठरवल्या अभिव्यक्तीच्या नावाखाली जीन्स लेगीस मिरवल्या तिनं घ्यावी तिच्या स्वप्नांसाठी भरारी तिच्या माझ्या लेकरांसाठी मी थापावी भाकरी याला मी समता म्हणायचो आणि विद्रोहाचा अंगार म्हणजेच तिचा शृंगार अशा कित्येक वर्ष चघळलेल्या वाक्यांना मी कविता म्हणायचो पण घरी मात्र दिवाणखान्यात सजवलेली सन्मान चिन्ह रोजच खुणावतायत आईच्या पायातील भेगांना स्त्री स्वातंत्र्याचं कुठलच भविष्य माहित नसत तिच्या खरबरीत आतावरल्या रेगांना ती गीते भरारी चुलीपासून ते उकिरड्यापर्यंत फक्त आणि फक्त राख बनून जपत असते सगळ्या गोतावळ्याला घरादाराचं नाक बनवून बाईपणाच्या वेदना तिनं कधीच नाही दाखवल्या आणि पितृसत्तेच्या पायावर इथं कायम माना वाकवल्या दोस्ता चहा करून भांडी घासून समता कधीच नाही जुळत आणि गरोदरपणाच्या कळांशिवाय बाई पण नाही कळत म्हणून माईचा जीव असतो कायम आपल्या मुलीवर घरादाराच्या पोटासाठी माई सती जाते चुलीवर म्हणून आता स्त्रीमुक्तीचा बोबाटा थोडाफार बंद कर आता मात्र स्त्रीमुक्तीचा बोबाटा थोडाफार बंद कर आणि आईच्याही आयुष्यात समतेचे रंगभर आईच्याही आयुष्यात समतेचे रंगभर धन्यवाद